नमस्कार मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या मनात अशी एखादी खास व्यक्ती असते जी तुमच्या मनातून किंवा तुमच्या विचारातून जाण्याचं नावच घेत नाही. मग अशा गोष्टी समोर येतात ज्या व्यक्तीची आठवण करून देत असतात. जर एखादा व्यक्ती तुमच्या दिमागात आहे आणि तुम्ही ठरवून पण त्या व्यक्तीला विसरू शकत नाही, याच्या पाठीमागे काय कारण असू शकतं? तर हेच माहीत करून घेणार आहोत आपण आज या व्हिडिओमधून. दोघांमध्ये गैरसमजामुळे खूप मोठा दुरावा आला असेल, गैरसमजामुळे खूप मोठा वाद असेल आणि यामुळे पण तुमच्यामध्ये दुरावा आला असेल. पण प्रश्न हा आहे की त्या व्यक्तीबरोबर जोडलेल्या आठवणी सारख्या सारख्या समोर येतात का? हा युनिव्हर्सचा संकेत आहे. चला जाणून घेऊया. जेव्हा आपण काही खातो आणि ते आपल्या घशात अटकतं तेव्हा आपण त्याला न गिळू शकतो ना बाहेर काढू शकतो आणि तेव्हा असं वाटतं की ही आपली शेवटची घटका आहे. त्याप्रमाणे व्यक्ती आपल्या दिमागात ह्या प्रकारे बसतो, त्याला आपण विसरू शकत नाही ना त्याच्या आठवणीमधून पूर्णपणे मुक्त होऊ शकतो. ही स्थिती खूप गुंतागुंतीची असते. या हा संकेत तुम्ही स्वतःबरोबर जोडून बघा. तुमच्याबरोबर मिळती जुळती असतील तर खूप बारकाईने लक्ष द्या आणि जर मेळ नसेल बसत तर सोडून द्या. कदाचित हा दुसऱ्यांचा अनुभव असू शकतो. पहिला संकेत हा असू शकतो, तुमच्या तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये खूप मोठं भांडण झालेलं असेल की तू तू मी मी झालं असेल आणि जी वेळ तू तू मी मीची वेळ देखील आली असेल, नाही तर तुम्हाला अपमानित केलं असेल. तुमच्या दोघांमध्ये असं काही झालं असेल की तुम्हाला त्यांच्याशी बोलण्याचं मन पण होत नाही, तरी पण आठवण सारखी सारखी येते. नाहीतर कुठे ना कुठे त्याची झलक किंवा त्याच्याशी जोडलेली त्याची आठवण समोर येते आणि हीच गोष्ट तुम्ही एकमेकांबरोबर होताना पाहत असता. त्यामुळे तुम्ही परत विचारात पडता की असं का होत असेल, हो असं होऊ शकतं का? तो तुमच्या जीवनात एक धडा घेऊन आला असेल, एक शिकवण दिली असेल की कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काही बोलू इच्छित आहात पण तुम्ही बोलू पण शकत नाही आणि हे सगळं तुमच्यामध्ये तसंच राहून गेलं असेल आणि यामुळे मनातल्या मनात तुम्ही परेशान राहता की मी का आणि काय बोललो नाही, तुम्ही तुमच्या भावना का व्यक्त केल्या नाहीत. हीच गोष्ट तुम्हाला परेशान करत राहते. तुम्ही त्या व्यक्तीला परत मिळवू इच्छित नाही की ते तुम्हाला पट परत प्रेम करतील आणि आठवण काढतील. या उलट यासाठी पाहिजे असतं की तिने तुम्हाला उत्तर द्यावं की तिने असं तुमच्यासोबत का केलं. जेव्हा एखाद्या नात्यात प्रश्न विचारणं अपूर्ण राहून जातं तेव्हा हेच मुख्य कारण असतं की तुम्ही त्या व्यक्तीला विसरू शकत नाही, कारण तुम्ही त्या व्यक्तीकडून त्याने असं का केलं किंवा तिने असं का केलं म्हणून त्या व्यक्तीची तुम्ही आठवण काढत असता किंवा त्या व्यक्तीचा विचार तुमच्या मनातून जात नाही आणि त्याचंच उत्तर तुम्हाला त्या व्यक्तीकडून हवं असतं.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला.